नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra YouTube चॅनलमध्ये. शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तहसीलचे उत्पन्न प्रमाणपत्र लागत असते. यामध्ये तुम्हाला उत्पन्न प्रमाणपत्र काढण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच तुम्हाला हे उत्पन्न प्रमाणपत्र कुठून काढून मिळणार आहे याचीही माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊयात. शासनाच्या विविध योजना जसे घरकुल, महिलांना अर्ज भरण्यासाठी कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. तर यामध्ये दाखला कसा काढायचा याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तसेच तुम्हाला उत्पन्न प्रमाणपत्र कसं भेटतं याचेही आपण डेमो पाहणार आहोत. ज्याला आपण इन्कम सर्टिफिकेट असं म्हणतो, तर तुम्ही एक वर्ष ते तीन वर्षाचा काढू शकता. त्यामध्ये तुम्हाला कुठले कुठले कागदपत्रे लागणार आहेत, तर तुम्हाला नोकरी असल्यास फॉर्म नंबर सोळा लागेल, पेन्शन असल्यास पासबुक झेरॉक्स लागेल, त्यानंतर ration card xerox, Aadhaar card xerox आणि एक पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला लागेल. तलाठी उत्पन्न दाखला आणि शेतीचा सात बारा आठ हा तुम्हाला जोडावा लागणार नाही आणि या कंपल्सरी नाहीत. तुम्हाला तीन गोष्टी लागणार आहेत, आधार कार्ड, रेशन कार्ड आणि एक फोटो. आणि जर तुम्हाला नोकरी असल्यास त्याचं पगारपत्रक किंवा पेन्शन असल्यास त्याचं पासबुकची झेरॉक्स, एवढी कागदपत्रे तुम्हाला उत्पन्न दाखला काढण्यासाठी लागणार आहेत. तर उत्पन्न दाखला आपले सरकार सेवा केंद्र, ज्याला आपण सेतू सेवा केंद्र म्हणतो, तिथूनही मिळू शकतो. तसेच स्वतः आपले सरकारवर जाऊन तुमचं अकाउंट बनवून उत्पन्न दाखला काढू शकता. याचा व्हिडिओ आपण अगोदरच चॅनलवर टाकलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर तुम्ही जर माझी लाडकी बहीण योजना यासाठी अर्ज करत असाल तर तुम्हाला उत्पन्न दाखला कोणाच्या नावाचा काढायचा आहे आणि तो तुम्हाला कसा भेटणार आहे त्याचा डेमो पाहूयात. तर इथं तुम्ही पाहू शकता हा एक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला आहे. इथं तुमच्या तहसील कार्यालयाचं नाव असणार आहे, वरी बारकोड असणार आहे, क्रमांक असणार आहे, जिल्हा असणार आहे. त्यानंतर प्रमाणित करण्यात येते की इथं तुम्हाला कुटुंब प्रमुखाचं नाव असेल. समजा तुम्ही तुमच्या पतीच्या नावानं जर तहसीलचं उत्पन्न काढत असाल तर इथं इथं तुमच्या पतीचं नाव, त्यानंतर राहणार, तालुका, जिल्हा ही माहिती असणार आहे. तर हे एक वर्षाचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र आहे. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता प्रमाणित करण्यात येते की इथं अर्जदाराचं नाव असणार आहे. समजा तुमच्या तुम्ही जर महिला असाल आणि तुम्हाला उत्पन्न प्रमाणपत्र पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या पतीच्या नावानं उत्पन्न प्रमाणपत्र काढू शकता. लाभधारकमध्ये इथं तुम्हाला सदरचा दाखलामध्ये फक्त तुमचं नाव येणार आहे. सदरचा दाखला यामध्ये पत्नीचं नाव असेल आणि पूर्ण यांना शैक्षणिक कारणासाठी तुम्हाला कुठल्या कारणासाठी हे प्रमाणपत्र देण्यात आलेले आहे याचा उल्लेख असेल. आणि जर तुम्ही तुमच्या सासऱ्याच्या नावाने काढत असाल तर इथं अर्जदार सासऱ्याचं नाव असणार आहे. त्यानंतर राहणार, तालुका, जिल्हा ही सर्व माहिती असणार आहे. तुमचं वार्षिक उत्पन्न इथं नमूद केलेलं आहे. तर इथं वर्ष पाहू शकता तेवीस चोवीस, वार्षिक उत्पन्न पंचेचाळीस हजार असं तुम्हाला हे तहसीलचं एक वर्षाचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र मिळणार आहे. उत्पन्नाचं प्रमाणपत्र हे कुटुंब प्रमुखाच्या नावाने असते. कुटुंब प्रमुख तुमचा पती, तुमचे सासरे किंवा तुमचा कर्ता व्यक्ती असू शकतो. आणि यामध्ये लाभार्थी इथं खाली सदरचा दाखला इथं लाभार्थ्याचं नाव असणार आहे आणि त्याला कुठल्या कारणासाठी हे प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे याची इथं माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता यासाठी कुठली कुठली कागदपत्रे आपण जोडलेली आहेत. शिधापत्रिका, आधार कार्ड, स्वघोषणापत्र आणि अर्ज. स्वघोषणापत्र आणि अर्ज तुम्हाला सेतू सुविधा केंद्रामध्ये मिळून जाईल. जर अर्ज आणि स्वघोषणापत्र स्वघोषणापत्र तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही एक वर्षाचा तहसील कार्यालयाचा उत्पन्न दाखला काढू शकता. यामध्ये तुम्हाला काही अडचण येत असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.